हाय हॅलो नमस्कार, मी कोमल तुमचं स्वागत करत आहे माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर मी आज खूप दिवसातून रानामध्ये आले आणि बंधाऱ्याला ना म्हणजे रानामध्ये अशासाठी आलो होतो की बघायला आलो तो बंधाऱ्याला पाणी आहे का नाही, कारण की आता गणपती पण उठणार आहेत उद्या आणि परत नवरात्र चालू होणार आहे, पित्र चालू होणार आहेत. तर मग कसं कपडे वगैरे गोधड्या हे धुवायला लागतात ना, तर मग दरवर्षी आम्ही ना बंधाऱ्यावर येत असतो ना, तर म्हणून म्हणलं बघा बंधाऱ्याला पाणी आहे का. तर बंधाऱ्याला खूप पाणी आहे, लय पाणी आहे बंधाऱ्याला, हे बघा. तर मी तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते, खूप पाणी आहे बंधाऱ्याला. तर बघा बंधाऱ्यामध्ये खूप सारं पाणी आणि तिकडं तुम्हाला दिसत असते दोन आहेत ना बदक आहेत पाण्यामध्ये इथे. आणि इतकं छान वातावरण झालं ना, आभाळ पण आले, कारण की आता गणपती चाललेत ना, मग गणपती चालले म्हणल्यावर पाऊस पडणारच नाही का. हे बघा किती मस्त वातावरण झाले, खूप छान वातावरण झाले. पाणी पण इतकं स्वच्छ आहे ना, ते बघा पाणी इकडं खाली पण आहे, इकडं खालून तरी पण थोडंफार पाणी कमी झाले, कारण की शेतकरी लोक त्यांच्या मोटरी लावून आहे ना हे पाणी ओढून घेतात म्हणजे शेतामध्ये. आता हे फक्त नवरात्रपर्यंत हे पाणी राहीन, नंतर नाही राहायचं पाणी, मग पाण्याच्या टंचाई येत्या. पाऊस जर असला तर शक्यतो राहीन, पण शक्यतो पाणी काय जास्त राहत नाही. इतकं छान वातावरण झालं ना बघा, खूप मस्त वातावरण झाले. आणि मग कसं कपडे वगैरे धुवायला ना काय काय बायका येत असतात. आम्ही मागच्या वर्षी यायचो पण आता नाही येत. असेल किती पाणी झाले बॅक इथं दिसत असेल. आणि आम्ही नवरात्रात पित्र झाले ना तर मग नवरात्रामध्ये ना गोदाड्या वगैरे धुवा लागतात ना, तर मग मी इथंच येत असते, कारण की पाणी स्वच्छ असतं ना, नदीचं पाणी ना, ते पावसाचं पाणी भारी पाणी असतं आणि कपडे पण छान निघतात, गोदाड्या पण छान निघतात. घरी धुण्यापेक्षा आम्ही इथेच येत असतो. बघू शकता किती पाणी आहे, लय पाणी. आणि मला पिंपल पण बघा कशी आली, इथंच आली आहे. आणि पावसाचं पण खूप वातावरण झाले, तर त्यांना म्हणलं चला आपण जाऊन येऊ, बघू बंधाऱ्याला पाणी आहे का नाही, त्याच्यासाठीच. लहानपणापासून हे फुलं बघते, पण मला अजून पण माहिती नाही या फुलांना नेमकं काय म्हणतात. आणि जर तुम्हाला माहिती असेल ना तर नक्की कमेंट करून सांगा. मी खूप दिवसाचं म्हणजे लहानची मोठी झाले पण अजूनपर्यंत मला या फुलाचं आहे ना नावच नाही माहिती. तुम्हाला जर माहिती असेल ना तर मला नक्की कमेंट करून सांगा. मला हे फुलं खूप आवडतात. किती रंग आहेत त्याच्यामध्ये, भरपूर रंग आहेत बरं का, पण हे फुलांचं नाव नाही माहिती. चला मी इथून जाते, नाही तर यायची एखादी धामीन बिमीन साप बीप, कारण की इथं सापांचं भरपूर शक्यता आहे. तर मी आले तिकडून बंधाऱ्याकडून, साप असतात ना इथे म्हणून. कार्तिक बघा कसे बसलेत माझी वाट बघत, कारण की मी त्यांना माहिती नाही मी व्हिडिओ शूट करत होते. तेव्हा.
राधे, बरी आहे का?
घर बनविते.
मातीत हात घालू नका.
झाल्यावर तू काढ बसले. राग होते.
राधे, केस कापले काय? हा.
तिकडे आणि आम्हाला बोलते की नाचता येत नाही. आम्ही बघितलं ना खिडकीवर.
राधे नाचत होती. तुझ्या अगं तुझ्या मम्मीने आमचा डबा न्यायला, तो डबा आण ना. ते तिथं गावात काहीतरी जेवण होतं ना, तर डबा घ्यायला आलती. जाय म्हणा, कार्तिकच्या मम्मीने त्यांचा डब्बा सांगितला पण.
आम्ही तिघं जातो, मी जाईन.
तू कुठं जातो? आपल्याला घरी जायचं. बघ, पाऊस आलाय.
आणि कुठं आलाय? कुठं रे?
आता पाऊस आलाय, आता आम्ही पण घरी निघतो. तिकडं डोंगरामध्ये ना, ते बघा, ते दिसतंय ना, ते तिकडे ना कुलबाईचं मंदिर आहे. मी तुम्हाला नेक्स्ट टाईम नक्की कुलबाईचं मंदिर दाखवेन पूर्ण डोंगरावरून. तिथं कुलबाईचं मंदिर आहे, खूप छान व्ह्यू आहे बघा, दिसत असेल डोंगरामध्ये. आणि यांना बाहेर आणलं ना, तर यांची अशी माती. आणि बघा गाईज.
बघा गाईज, माझं घर.
काय म्हणती तुझी मम्मी?
आमच्याकडे नाही, आमच्या आजीकडे येते.
तुमच्या आजीकडे? बर.
मम्मी म्हणजे मी तुला जाणार आहे आखकर. मग जाणार आहे.
बर.
मग राधीचा त्रिकोण काढलाय. दीदीना राधीला व्यायाम शिकते.
व्यायाम.
1, 2, 3, go.
Radhe, शाळेत जातीस का?
नाही.
नाही. तर आता आम्ही आता घरी जातो, कारण की खूप पाऊस यायचं वातावरण झालं आहे. आणि तुम्हाला मी नेक्स्टच्या ब्लॉगमध्ये भेटते. तर कसा वाटला हा ब्लॉग तर नक्की कमेंट करून सांगा. आणि असेच तुम्हाला ब्लॉग बघायला भेटतील छान छान. तर सबस्क्राईब आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर धन्यवाद.